असणारी कुस्ती तो बापरे कच्च्या दिलाचे आताच मागे जावा. हा कच्च्या दिलाचे म्हणतोय, अर्जित होत असते कुस्ती खेळ. आणि महेंद्रने कब्जा घेतला. शबास, महेंद्र आक्रमक झालेला आहे, पण ते धर्मेंद्रने झालेला आहे आणि किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न करतोय धर्मेंद्र, पण ताकदी पुढे निभाव चालना. ओ भले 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 बच गयो. करा टाळ्या, करा टाळ्या. शबास. अरे बाप रे, पुट्टी टाकली. तिथंच गिस्सा वाढण्याचा प्रयत्न होता. पुट्टी गिस्सा म्हणलं जातं या डावाला. पुट्टी टाकल्याबरोबर गिस्सा वाढावा लागतो.
काम केलं त्यांनी मोर्या मांडवाले यांचे मुंढवा ग्रामस्थांतर्फे आभार.
नाव काय म्हणलं पण
मोर्या मंडप तर दिलगिरी.
अनावधानानं कुणाचं नाव राहून गेलं असेल तर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सागरदादा दिलगिरी व्यक्त करतायत. आणि हाताची नोंदर करण्याचा प्रयत्न महेंद्रचा, अरे वा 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 वा. पुन्हा पटा लावण्याचा प्रयत्न आहे. वा, साठ लावण्याचा प्रयत्न होता महेंद्रचा. कब्जा घेतोय महेंद्र आणि कोपराचा घुटना मानेवर ठे- धर्मेंद्र आहे समोरचा. पुन्हा हाताची नंतर करण्याचा प्रयत्न चालू आहे महेंद्रचा. महेंद्र विरुद्ध धर्मेंद्र. ओ प- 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 बच गयो. करा टाळ्या एकदा. अरे, गेस्सा मारला, गेस्सा मारला महेंद्र.